नमस्कार सर्वांना, मी विकास. ॲक्च्युली आपल्या helpusvikas चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो विषय आहे आता तो गाजतोय चार पाच दिवसापासून, हनीट्रॅप. हनीट्रॅप म्हणजे काय थोडक्यात आपण माहिती देणार आहोत. हनीट्रॅप म्हणजे आता हे प्रकरण कसं बाहेर आलं की जे काय राजकारणी आहेत आता राजकारणासाठी त्याचा उपयोग करून घेतात, पण तो विषय तसा नाही आहे. जे विधानसभेत नाना पटोले जे विरोधी पक्षांनी ठाम भूमिका मांडायला पाहिजे त्यासाठी, तर त्यांनी काही मांडलेली काही दिसत नाही. ॲक्च्युली हे प्रकरण मीडियावरती कसं आलं, एक तीन चार दिवसापूर्वी इगतपुरीमध्ये जे औपचारिक चर्चा होती त्या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांनी हा विषय बोलले की नाशिकमध्ये असा हनी ट्रॅपचा विषय वगैरे. त्याच्यानंतर हा त्यांचा खरोखरच आभार मानायला पाहिजे की हा विषय त्यांनी मीडियासमोर बोलले. अजून कोणतेही हे तर काम आहे विरोधी पक्षाचं, पण विरोधी पक्षांनी याच्याबद्दल कोणताही कोणतीही वाच्यता केली नाही, कोणताही एक ब्र काढला नव्हता. पण हा चार दिवसापासून हे राजसाहेब ठाकरे यांनी हा विषय बोलल्यानंतर हा मीडियावरती दिसायला. आता याच्यामध्ये ठाणे, नाशिक, नवी मुंबईसारखे प्रकरणं बाहेर. आता हा विषय काय आहे नेमका आपण थोडक्यात समजून घेऊ. हनीट्रॅप म्हणजे काय? हनीट्रॅप म्हणजे एक सुंदर महिलेने जे एक जाळं टाकलं त्याच्यामध्ये हा विषय सर्व येतो. आता याच्यामध्ये हनी ट्रॅपमध्ये बहात्तर जे अधिकारी अडकलेले आहेत ते अधिकारी कोण आहेत हे अजून ती लिस्ट पूर्ण नाशिकमध्ये दिलेली आहे, पण ती अजून आपल्यासमोर आली नाही. ॲक्च्युली जनतेसमोर यायला पाहिजे की त्याचा खुलासा व्यवस्थित होऊ शकतो. आता विषय असा आहे की हे प्रकरण कसं म्हणजे ॲक्च्युली हनीट्रॅप म्हणजे काय नेमकं आपण थोडक्यात बोललो, पण हा ह्याची सुरुवात हे प्रकरण कसं काय हनीट्रॅप आपल्याला कसं समजायला लागलं. हनीट्रॅप शक्यतो बाहेरील देशामध्ये गुप्तचर यंत्रणा याच्यामार्फत जे गुप्तहेर आहे ते आपल्या देशातली माहिती दुसऱ्या देशाला जे ह्याच्यासाठी हनी ट्रॅपचा उपयोग केला जातो. पण इथं असं आहे की हनीट्रॅप हा फक्त देशात महाराष्ट्रापुरताच आहे की देशामध्ये पण असेल. ह्याच्यात उत्तर महाराष्ट्रातले जास्तीत जास्त अधिकारी याच्यामध्ये कोण कोण आहेत, जे संधी अधिकारी असतील, जे मंत्रालयातले अधिकारी असतील, त्याच्यानंतर काही राजकारण्यांचा पण समावेश आहे असं थोडक्यात तरी जाणवते. आता हे नेमकं प्रकरण जेव्हापासून हे मीडियावरती आलं, मला वाटतं कोणत्याही जास्त चॅनलने हे दाखवलेलं नव्हतं आणि याच्यामुळं हे प्रकरण नवी मुंबई बेलापूर या ठिकाणी एका महिलेने जी कंप्लेंट केली की माझं एका अधिकाऱ्या अधिकाऱ्यांनी लग्नाचं आमिष वगैरे दाखवून माझ्यावरती अतिप्रसंग वगैरे केला, ह्या गोष्टीपासून ते कंप्लेंट आल्या. भरपूर ठिकाणी अशा कंप्लेंट आल्यात, कोणी नोकरीचं आमिष, कोणी लग्नाचं आमिष, अशा गोष्टी आहेत. पण ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे नाशिकमध्ये जे प्रकरण पहिला बोललं जातं आहे, आता याच्यामध्ये एक फाईव्ह स्टार हॉटेलचं एक नाव समोर येते. पण आता खरोखरच मीडियानी यासाठी प्रयत्न, विरोधी पक्षाने पण याच्यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे, याच्या पाठीमागं लागलं पाहिजे की हे हॉटेल कोणतं आहे, हा हॉटेलचा जो मालक आहे त्याचे राजकारणाशी संबंध आहेत असं बोललं जातं आहे. त्याच्यामुळे हे प्रकरणाला थोडंसं कुठं दाबण्याचा प्रयत्न, पण कसं आहे, हे प्रकरण दाबण्याचा विषय नाही. हनीट्रॅप हा कसं आहे, कोणत्याही टेंडर्स वगैरे आपल्याला म्हणजे घेण्यासाठी ह्या जे बायकांचा हा उपयोग करून जसं ते अधिकाऱ्याला जास्तीत जास्त प्रेशरमध्ये आणून असं झालं की तो जास्तीत जास्त टेंडरसाठी किंवा शासकीय कोणती कामं आहेत हे करून घेण्यासाठी याचा उपयोग केला जातो आहे. पण याच्यानंतर आपल्याला ही गोष्ट समजायला हवी की जे हनीट्रॅपमध्ये जे बहात्तर कोणते अधिकारी आहेत हे कुठल्या लेवलचे आहेत. स शक्यतो हे पोलीस निरीक्षकपासून ते जे काय राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे हे तो टोटल मंत्रालयातले पण अधिकारी असू शकतात, ठाण्यातले पण महानगरपालिके मोठ्या मोठ्या ज्या आपल्या गव्हर्मेंटच्या संस्था आहेत त्याच्यामधले आहेत, नाशिकमधले आहेत, असे भरपूर काही याच्यामध्ये अधिकारी अडकलेले आहेत. पण आता सरकारने एका लेडीजनी ती पूर्ण लिस्ट दिलेली आहे, बहात्तर अधिकारी जे कोण कोण आहेत, कोणकोणत्या याच्यामध्ये अडकलेले आहेत. पण सरकारने अजून नावं आणि पोलीस यंत्रणेने देखील ही नावं बाहेर काढलेली नाहीत. कारण कसं आहे, ह्याच्यावरती खरोखरच नावं समोर यायला पाहिजेत की अजून कोणताही अनुचित प्रकार घडण्यापाहिजे. हे कसं आहे, जनतेचे पैसे, जनतेच्या पैशातून ह्या गोष्टी जर चुकीचा उपयोग होत असेल, कोणाला एक दुसऱ्याला त्याचा उपयोग होत असेल तर हे बरोबर नाही. आता जी नावं बहात्तर आहेत, कोण राजकारणी असेल किंवा कोणी असेल, जे खरोखरच याच्यात दोषी नसतील तर त्यांना तो न्याय भेटला पाहिजे आणि जे खरोखर दोषी असेल यांची रवानगी जेलमध्ये झाली पाहिजे. त्याच्यानंतरच ह्या गोष्टी आपल्याला जास्त डिटेलमध्ये समजायला हवेत आणि जनतेला खरोखरच या गोष्टी समजायला हव्यात. पण अजूनपर्यंत त्याच्यानंतर हा विषय विधानसभेतही गाजला. विधानसभेत एक विषय झाला की जे काँग्रेसचे जे नेते आहेत, जे पहिला प्रदेशाध्यक्ष होते, आता ते माजी प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले साहेब, त्यांनी हा हनीट्रॅपचा विषय आणि तो पेनड्राईव्ह पण आपल्याकडे आहे अशी थोडी माहिती विधानसभेत मांडली. पण याच्यानंतर असं लक्षात आलं की उपमुख्यमंत्र्यांनी याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याच्यानंतर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष महाराजांनी देखील याच्यावरती याचे निर्देश दिले आहेत की सरकारने याच्यावरती ठोस पावलं उचलायला पाहिजेत. पण आणि एक प्रकरण असं समोर आलेलं आहे की जे काही हे प्रकरण जे कंप्लेंट वगैरे घेतली होती, या कंप्लेंट ही माघार घेऊन, ज्या महिलांनी माघार घेऊन काय सेटलमेंट झाल्याची थोडी पण चर्चा चालू आहे. पण शक्यतो असं होऊन जी जी न येणारी नावं आहेत ती समोर येणार नाहीत, याच्यामुळे अजून भरपूर काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे अशी कोणतीही गोष्ट याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त अजून अजून कोणत्या विभागामध्ये अजून कोणते अजून बहात्तरची लिस्ट आलेली आहे, अजून याच्यामध्ये कोणते अधिकारी फसलेले आहेत का? त्याच्यानंतर ते विजय वडेट्टीवार आहेत, विरोधी पक्षनेते, म्हणजे पहिले काँग्रेसचे होते, त्यांनी देखील याचा वापर निवडणूक मतदानासाठी ह्या गोष्टी झालेल्या आहेत असं देखील उदाहरण त्यांनी एक बोललेलं आहे. पण नेमका याच्यात तथ्य काय आहे हे खरोखर चौकशी करून या गोष्टी समोर येतीलच. आणि जास्तीत जास्त जे कोणी राजकारणी असतील, कोणी संधी अधिकारी असतील, यांना कठोरात कठोर हनी ट्रॅपचं प्रकरण जर सम खरोखर झालेलं असेल आणि याच्यामध्ये जे कोणी महिला असतील यांना देखील यांना देखील त्याच्यामध्ये दोषी ठरवलं पाहिजे आणि त्यांच्यावरती देखील गुन्हा हा दाखल झालेला झाला पाहिजे. त्याच्यानंतरच आणि जे कोण राजकारणी असतील यां यांना देखील यांचे देखील नावं दाबण्याचा प्रयत्न होईल. शक्यतो जे आता जे सरकार महायुतीचं आहे त्यांनी याच्यामध्ये निपक्षपणे हे चौकशी करून जे कोणी राजकारणी असतील, जे कोणी अधिकारी असतील, आता बहुतेक करून पहिले जे पहिले जे सरकार होतं, जे ठाकरेंचं, जे महाविकास आघाडीचं जे सरकार होतं, याच्यामध्ये जे अधिकारी जे होते मंत्रालयात समजा आणि बाकीच्या ठिकाणी, यांची जास्तीत जास्त कोणाची बदली वगैरे काही झालेली नाही आहे. त्याच्यामुळं हे याच्यामधले भरपूर अधिकारी सापडण्याची शक्यता आहे. तसेच आता समजा हे हनी ट्रॅपचा विषय आहे म्हणून एक जबाबदार जबाबदारी यंत्रणेमध्ये जे चौकशी समिती आहे याच्यामध्ये जे महिला अधिकाऱ्यांचा समावेश केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हे करून त्याच्यामध्ये त्याच्यानंतर सरकारने जे कोणती आता जे हा जो हनीट्रॅपमध्ये जे अडकलेले आहेत जे अधिकारी वगैरे, पण हा नेमका हा पैसा हा सरकारी तिजोरीमधला आहे आणि त्याचा दुरुपयोग जास्तीत जास्त होऊ शकतो. आणि जे कोणी राजकारणी असतील यांचे देखील नावं समोर यायलाच हवीत आणि याच्यावरती देखील कठोर शिक्षा ही व्हायला हवी. ठीक आहे, परत अजून आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूच आणि ह्याच्याबद्दल अजून काय चर्चा करत असते करण्यात येईल. ठीक आहे, धन्यवाद.